आज सकाळपासूनच अंजलीची घरात लगबग सुरू होती. पहाटे लवकर उठून सडा रांगोळी, आंघोळ पूजा वगैरे आटोपून अंजली स्वयंपाकाच्या तयारीला लागली होती. तिची सासू मीनाताई नेहमीप्रमाणे 8 वाजता उठल्या आणि अंजलीची सुरू असलेली गडबड पाहून सवयीप्रमाणे मीनाताईंनी सुनेबद्दल अंदाज बांधला. त्या मनात म्हणाल्या, हिला नक्कीच माहेरी जाण्याची घाई झालेली असणार, म्हणूनच एवढा उत्साह संचारला आहे आज हिच्या अंगात. पण मीही बघतेच कशी जाते ही इतक्या लवकर माहेरी. पण खरे तर दिवाळी सणासाठी दोन्ही नणंदा येणार म्हणून अंजलीची गडबड सुरू होती. नणंदा येणार म्हटले की क्षणभरासाठी तिला माहेरचा देखील विसर पडत होता. पण तिला वाईट कायमचे फक्त एकाच गोष्टीचे वाटायचे, ते म्हणजे लेकी येणार म्हटल्यावर सासूबाई चार चार वेळा त्यांना फोन करून विचारणा करत असत, कधी येणार, निघालात का? पण अंजलीला मात्र एकदाही विचारत नसत की तुला नाही जायचे का सणासाठी माहेरी? प्रिया आणि प्रगती ह्या अंजलीच्या नणंदा होत्या आणि अंजली त्यांची एकुलती एक भावजय होती. त्या आल्या की घर अगदी गोकुळासारखे गजबजत असायचे. त्यामुळे तिचाही पाय काही निघत नव्हता माहेरी जाण्यासाठी. खरंच दोन्ही नणंदांची लाडकी भावजय होती अंजली. त्या दोघींनाही आईचा स्वभाव थोडा खटकत असे. आपल्या आईने देखील स्वतःहून माहेरी जाण्यासाठी अंजलीला विचारावे असे त्यांना वाटायचे. जशा लेकी माहेरपणासाठी येतात तसेच अंजली वहिनीला देखील 4-8 दिवस माहेरी पाठवावे असे त्या दोघींना नेहमी वाटायचे. पण असे कधीच होत मात्र नव्हते. सुनेच्या बाबतीत मीनाताई थोड्या जास्तच कडक शिस्तीच्या होत्या. माझ्या मुली आल्यानंतरच माहेरी जायचे आणि त्या पुन्हा त्यांच्या सासरी जाण्याआधी अंजलीने सासरी हजर व्हायचे असा जणू नियमच घालून दिला होता मीनाताईंनी. सासर कितीही गजबजलेले असले, प्रेमाचे वारे कितीही घरभर वाहत असले तरी शेवटी माहेर ते माहेरच असते. माहेरवाशीण म्हणून माहेरी आलेली प्रत्येक मुलगी माहेरवाशीण म्हणून मिरवण्यासाठी आतुर झालेली असते. पण अंजलीला मात्र सासू म्हणेल तेव्हाच माहेरी जावे लागत असे आणि सासू सांगेल तेव्हाच हजर राहावे लागत असे, अन्यथा वाद हे ठरलेलेच असायचे. यावेळी मोठी नणंद प्रिया माहेरी एक दिवस आधी आली होती. धाकटी नणंद प्रगती नंतर येणार होती. घरी आल्यानंतर मोठ्या नणंदेने प्रियाने अंजलीला विचारले, काय ग वहिनी, तू कधी जाणार आहेस तुझ्या माहेरी? तेव्हा अंजली म्हणाली, ताई, उद्या दुपारपर्यंत मी जाईन. प्रिया म्हणाली, तू जाईपर्यंत तुझ्या भावजया थांबतात तुझी वाट पाहत? तेव्हा अंजली म्हणाली, नाही ताई, म्हणजे मीच त्यांना माझी वाट पाहत थांबत जाऊ नका असे सांगून ठेवले आहे, कारण प्रत्येकीला माहेरी जाण्याची ओढ असते ना. प्रिया म्हणाली, तुझी आई जाऊ देते त्यांना? म्हणजे माझी लेक येईपर्यंत थांबा असा नियम नाही का तुझ्या माहेरी? अंजली म्हणाली, अजिबात नाही. यावर प्रियाने प्रश्न विचारला, मग ह्याबद्दल इथे तू का बोलत नाहीस ग?
तेव्हा अंजली म्हणाली, ताई बोलून काही उपयोग होईल असे खरंच वाटते का तुम्हाला? वहिनी, अगं काही गोष्टींना जर वेळीच विरोध दर्शवला नाही तर मग आपल्या भावनांची कोंडी होते आणि मग आपण बरोबर असूनही चुकीचे ठरतो. मग समोरच्या व्यक्तीच्या अपेक्षा वाढतात त्या वेगळ्याच, असे प्रिया म्हणाली. ताई सगळं समजतं, पण तुम्ही म्हणता त्याप्रमाणे वेळीच विरोध दर्शवला असता तर आज कदाचित मी इथे नसते. ताई तुम्हाला तर ठाऊकच आहे तुमच्या भावाचा स्वभाव कसा आहे तो. आई म्हणेल तीच पूर्व दिशा असते. आधी मी ह्यांना आईंच्या अशा स्वभावाबद्दल बोलायचे, पण एकदा ते म्हणाले, हे बघ, आईचे जरी चुकत असले तरी मी तिला सांगू शकत नाही की आई तू चुकतेस आणि माझी बायको बरोबर आहे म्हणून. मी तिला दुखावणार नाही, शेवटी आई आहे ती माझी, आणि काहीही झाले तरी मी तिला दुखवणार नाही आणि तूही उलट बोलून आईला दुखवू नये असे मला वाटते. मग काय, फक्त यांच्याकडे पाहून इतकी वर्ष गप्प बसले मी. जाऊ दे, आज ना उद्या बदलेल परिस्थिती, असे म्हणता म्हणता 12 वर्षे लोटली आमच्या लग्नाला, पण आम्ही मात्र अजूनही आहोत तिथेच आहोत. त्यामुळे आता मी स्वतःला सवय लावून घेतली आहे. त्यामुळे आता काही बोलून वाद वाढवण्यापेक्षा शांत राहून आपले काम केलेले केव्हाही बरे असे वाटते. यावर प्रिया म्हणाली, अगं वहिनी, पण किती दिवस असे सुरू राहणार? आम्हालाही खूपदा वाटतं खूप अन्याय होतो आहे तुझ्यावर, पण काय करणार, आपलेच दात आणि आपलेच ओठ. काहीही बोलायला गेले तर पुन्हा तूच कात्रीत सापडतेस. तूच आमचे कान भरले म्हणून पुन्हा वादाचा मुद्दा उपस्थित होतो. त्यामुळे आम्ही काही बोलत नाही. अंजली म्हणाली, ताई तुम्हाला तरी माझ्या भावना समजल्या हेच खूप आहे माझ्यासाठी. बाकी काय नशिबात आहे ते भोगावेच लागणार ना. तेवढ्यात मीनाताई म्हणाल्या, अगं प्रिया, प्रगतीला फोन तरी करून बघ, कधी येणार आहे विचारून घे तिला. येईल गं आई, आज नाही तर उद्या येईल ती. मीनाताई म्हणाल्या, अगं आज आली असती तर मलाही बरे वाटले असते. ती नाही तर कसं चुकल्या चुकल्यासारखे वाटते आहे. दरवेळी आल्या की तुम्ही दोघी सोबतच येता. नातवंडांना पाहिले तर मलाही बरे वाटते. ती कधी येते असे झाले आहे मला. आईच्या या बोलण्यावर उत्तर देण्यासाठी जवळपास प्रियाने तोंडात आलेले शब्द जणू गिळूनच टाकले. तिला वाटले की आता जर ती काही बोलली तर उगीच वाद होतील, पुन्हा सगळे खापर वहिनीच्या माथी फुटेल आणि मग वहिनीला माहेरी जाता येईल यावर शंका वाटते. त्यापेक्षा ती गेल्यावर बघूयात असे मनात म्हणत प्रियाने सध्या तरी गप्प बसण्यातच शहाणपण मानले. पण तरीही वहिनीच्या माहेरी जाण्यावर आईचे काय मत आहे हे जाणून घेण्यासाठी प्रियाने जरा घाबरतच आईला प्रश्न केला, काय गं आई, वहिनी कधी जाणार आहे माहेरी? आई म्हणाली, आता प्रगती नाही आली तर तिला कसलं जाता येणार?
प्रिया म्हणाली, म्हणजे सणासाठी तिला पाठवायचे नाही? आणि आई, प्रगती येण्याचा आणि वहिनीने माहेरी जाण्याचा काय संबंध आहे? आई म्हणाली, अगं मग अंजली माहेरी गेली आणि प्रगती नाही आली तर कामाचा सगळा भार तुझ्या एकटीवर पडेल ना? आणि अंजलीला माहेरी पाठवायचे नाही असे कुठे म्हटले मी? आता नाही गेली तर नंतर जाता येईल तिला. आणि तसेही तिची आई आजारी होती तेव्हा गेलीच होती की 8 दिवस माहेरी. तेव्हा इथे माझे हाल किती झाले होते त्या काळात, हा विचार नाही केला तिने. प्रिया मनात म्हणाली, अरेच्चा, हे खरं कारण आहे तर. म्हणजे ती 8 दिवस माहेरी राहून आली आणि इकडे एकटीने सगळं करताना आईचे हाल झाले याचा बदला घेत आहे आई. आता कुठे प्रियाला समजले, दरवेळी वहिनी माहेरी जाणार म्हटले की असेच काही ना काही कारण सांगून आई वहिनीला माहेरी जाण्यापासून रोखत असते. पण खूप झाले आता, ऐकून घेते, उलट काही बोलत नाही म्हणून तिच्या चांगुलपणाचा आई फायदाच घेत आहे. प्रिया म्हणाली, बरं ठीक आहे आई, तू बस इथे, मुलांकडे लक्ष ठेव, मी वहिनीला मदत करू लागते स्वयंपाकात. मीनाताई म्हणाल्या, काही नको, बस इथे, असे म्हणून प्रियाच्या हाताला धरून आईने तिला खाली बसवले. त्या पुढे म्हणाल्या, अगं तुमच्या घरी रोज करताच ना कामे, 4 दिवस माहेरी येता तरी शांत बसवत नाही का? अंजली करतीये ना, आणि ती काही बोलत नाही, मग तू कशाला जातेस पुढे पुढे करायला? प्रिया म्हणाली, आई अगं पण 2 माणसे वाढली तर काम वाढते ना, ती तरी करून करून किती करणार ग? आल्यापासून बघतीये मी तिची किती धावपळ सुरू आहे, तेवढीच माझी मदत होईल तिला. मीनाताई म्हणाल्या, असंच डोक्यावर ठेवून घेतलेले आहे तिला. तुम्ही तिला साथ देता म्हणून तर दरवेळी तिचे फावते. तुमच्यासमोर अशी गरीब गायसारखी वागते, पाठीमागे दाखवायचे रूप वेगळेच आहे तिचे. नुसता माहेरी ओढा आहे तिचा. माहेरचे फोन आले तर माझ्यासोबत बोलत नाही आणि माझ्या माघारी मात्र तासन तास फोन सुरू असतो तिचा. सांगत असेल माझे गाऱ्हाणे, दुसरे येतेच काय तिला. प्रिया मनात म्हणाली, गाऱ्हाणी सांगायला आपण जागा नाही द्यायची ना मग. तेवढ्यात अंजलीने जेवण्यासाठी सर्वांना आवाज दिला. अखेर आईने प्रियाला किचनपर्यंत पोहोचूच दिले नाही. सगळा स्वयंपाक अंजलीने एकटीनेच केला. सर्वांचे जेवण आटोपल्यानंतर प्रियाने पुन्हा एकदा भावजईला मदत व्हावी म्हणून जेवणाची भांडी उचलायला सुरुवात केली. तेव्हाही मीनाताईंनी तिला पुन्हा हटकले. त्या म्हणाल्या, अगं राहू दे, घासेल ती, तू चल, आपण बाहेर शतपावली करून येऊ. प्रिया म्हणाली, थांब गं आई, माझ्या घरी असते तर मी केलेच असते ना, मग आता गेले तर कुठे बिघडले? अंजलीही म्हणाली, ताई उचलते मी भांडी, जाऊ द्या हो, तुम्ही जा, मी आवरते पटकन.
नणंदेने आपल्याला कामात मदत करावी असे अंजलीला अजिबात वाटत नव्हते. फक्त लेक आणि सुनेमध्ये होत असलेला भेदभाव तिच्या मनाला लागत होता. त्यात प्रिया थोडी विचारपूर्वक वागत होती. उगीच आपल्या बोलण्याचा कोणी चुकीचा अर्थ काढू नये यासाठी ती सर्वांच्या मनाचा विचार करून वागत होती. त्यामुळेच आईच्या चुका दिसत असूनही ती अजूनही शांत होती. प्रगती मात्र प्रियाच्या पूर्णपणे विरुद्ध होती. प्रगती पटकन बोलून मोकळी व्हायची. दुसऱ्या दिवशी सकाळी प्रिया मीनाताईंचा मूड पाहून म्हणाली, आई आज सण आहे, आज तरी जाऊ दे वहिनीला माहेरी. मीनाताईंना खूप राग आला. त्या म्हणाल्या, काय सुरू आहे ग तुझे कालपासून? जिला जायचे आहे तिच्या तोंडातून शब्द फुटत नाही आणि तू आल्यापासून नुसती तिची वकिली करत आहेस. तिने दिले वाटतं तिचे वकीलपत्र तुझ्या हाती. प्रिया म्हणाली, आई आम्ही माहेरी आलो मग तिला जर पाठवले नाही तर लोक उगीच नावं ठेवतील ग, आणि बरं नाही दिसत ते, म्हणून म्हटलं. मीनाताई म्हणाल्या, लोकांना तेवढीच कामे असतात, स्वतःचे ठेवायचे झाकून आणि दुसऱ्यांचे पाहायचे वाकून, हीच तर रीत असते समाजाची. एवढे सगळे होऊनही मीनाताईंना मात्र त्यांची चूक समजतच नव्हती. तेवढ्यात मीनाताईंना प्रगतीचा म्हणजे धाकट्या मुलीचा फोन आला. ती म्हणाली, हॅलो आई, अगं मला यायला खूप उशीर होईल, तू वहिनीला जायला सांग. तेव्हा मीनाताई म्हणाल्या, तू आधी ये मग पाहू पुढचे पुढे. ती म्हणाली, आई अगं माझ्या तिकडे येण्याचा आणि तिच्या जाण्याचा काय संबंध, व तिलाही माहेर आहेच की. जशी तुला माझी ओढ लागली आहे तशीच तिच्या माहेरच्यांना देखील तिची ओढ लागलीच असणार ना. थोडे तरी समजून घ्यावे. वर्षातून एकदाच येतो हा सण, त्यासाठी लेकी याव्यात असं तुला वाटते, पण सुनेने माहेरी जाऊ नये अशी कशी ग तुझी विचारसरणी? मीनाताईंनी रागातच फोन कट केला आणि त्या अंजलीला म्हणाल्या, ए बाई आवर आणि जा तुझ्या माहेरी. माझ्या लेकींना कसली भुरळ पाडलीस देवच जाणे. आईची कमी आणि भावजाईची जास्त पडलेली असते या मुलींना. अंजली मनात म्हणाली, झालं, एवढं सगळं करूनही खापर शेवटी माझ्याच माथी फुटले. माहेरी जायचे म्हटले की काय होते यांना कोणास ठाऊक. मी फक्त काम करत राहायचे. मी 2 दिवस जर घर सोडून कुठे जायचे म्हटले की म्हातारीच्या अंगात काय येते कोणास ठाऊक. आता अशा परिस्थितीमध्ये माहेरी जावे की नाही यामुळे अंजलीच्या मनामध्ये प्रश्नांनी थैमान घातले. परंतु तितक्यात अंजलीचा भाऊ 4 चाकी घेऊन दारात उभा होता. तेव्हा मीनाताईंनी सर्वांना ऐकू जाईल अशा शब्दात म्हणाल्या, आधीच सगळं ठरलं होतं हिचं, मग नाटकं कशाला करायची उगाच. सासूच्या बोलण्याने अंजलीही विचारात पडली. मी तर अजिंक्यला बोलावले नाही, मग अचानक हा कसा आला? तिने अजिंक्यला चहा पाणी दिले. मीनाताई बाहेर रागातच निघून गेल्या. माझ्या माहेरचे कोणी जरी आले तरी आईचे वागणे हे असेच असते.
अजून काय केले पाहिजे मी या घरासाठी देवच जाणे. आवरता आवरता अंजलीचे विचारचक्र देखील सुरू होते. तिकडे बाहेर तोपर्यंत आजीने दोन्ही नातवंडांना बरोबर फितवले. तिने सांगितले, आपली प्रगती आत्या येणार आहे आज. बबलू आणि बंटी पण येतील. मग तुम्ही मामाकडे गेल्यावर आम्ही त्यांचे खूप लाड करणार, मस्त मस्त खाऊ आणणार. तुम्ही जा तुमच्या मामासोबत. आता श्वेता आणि रोहन दोघेही आईकडे गेले आणि म्हणाले, आई आम्हाला नाही यायचं तुझ्यासोबत. मामाच्या घरी न जाण्याचा आग्रह ते करू लागले. ते म्हणाले, आई तू जा मामासोबत, आम्ही नाही येणार. दोघेही आता काही केले ऐकत नव्हते. मामाच्या गावी जाण्यासाठी आतापर्यंत आनंदाने उड्या मारणारी मुले आता आम्हाला नाही यायचे म्हणून बसली होती. मीनाताईंच्या ह्या अशा वागण्यामुळे दोन्ही नातवंडांना मामाच्या गावची, तिकडच्या आजी आजोबांची ओढ अजिबात राहिली नव्हती आणि हीच गोष्ट मीनाताईंसाठी खूप अभिमानास्पद होती. दुरूनच त्या अंजलीची गंमत पाहत होत्या. मुलांनी आईला ऐनवेळी तिच्यासोबत जायला नकार दिल्यामुळे मीनाताईंच्या मनात आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या. अंजलीची आवरावर सुरू होती. तेवढ्यात तिची धाकटी नणंद प्रगती सासरहून येऊन दारात उभी राहिली. तिला पाहून मीनाताईंनी खोचकपणे लेकीला विचारले, काय गं, तू तर रात्री उशिरा येणार होतीस ना? प्रगती म्हणाली, आता आले लवकर, मग आता जाऊ का परत? मीनाताई म्हणाल्या, तू सरळ कधी बोलणारच नाहीस का माझ्यासोबत? बरं ते जाऊ दे, मुले कुठे आहेत? तेव्हा प्रगती म्हणाली, अगं त्यांची आत्या आली आहे घरी, म्हणून मग ते यायलाच तयार झाले नाहीत. उद्या परवा येतील हे घेऊन त्यांना. तेव्हा मीनाताई पटकन म्हणाल्या, असंच करत जा. एक तर वर्षातून एकदा नाही तर दोनदा यायचं सुट्टीला, आणि तेही मुलांना घरी ठेवून यायचं. आम्हालाही वाटतं सणाच्या निमित्ताने तरी सगळ्यांनी एकत्र यावे, आनंदाने 4 दिवस राहावे, पण इथे आमच्या मनाचा कोण विचार करणार म्हणा. प्रगती म्हणाली, आई आता तू जे काही बोललीस ते फक्त आमच्यासाठीच आहेस का गं? नाही म्हणजे लेक आहे म्हणून तुझा विचार अगदी बरोबर आहे, पण जगात तू एकटीच नाही ना. आपल्या लेकीने 4-2 दिवस मुलांसह माहेरी यावं, सासरी रोजच काम करते ती म्हणून मग माहेरपण मात्र आनंदात घालवावं. फक्त ह्या नियमात तुझी सून म्हणजे आमची एकुलती एक वहिनी बसत नाही का गं आई? अगं तिलाही आई वडील आहेत, 2 भाऊ 2 भावजया आहेत. असे असताना तिने मात्र फक्त सासरचा विचार करायचा आणि जायचं असेल माहेरी तर मुलांना मात्र सोबत न्यायचे नाही का? तर तिकडे गेल्यावर तिचे लक्ष नसते मुलांकडे आणि पुन्हा इकडे आल्यावर मुले आजारी पडतात. इकडे आल्यावर आम्ही किंवा आमच्या सासरच्या लोकांनी तुझ्यासारखा विचार करून जर आमच्या माहेरी येण्यावर अशी बंधने घातली तर तुला ते आवडेल का?
प्रगती सलग बोलत होती. मीनाताई फक्त ऐकून घेत होत्या. त्यांना प्रगतीचे मुद्दे जरी पटत असले तरी रुचले मात्र अजिबात नव्हते. त्या म्हणाल्या, तुम्ही माझ्या लेकी आहात आणि मी तुमची आई. उगीच मला अक्कल शिकवायच्या भानगडीत पडू नका. कालपासून एक लेक अक्कल शिकवत होती, तिची कमी होती म्हणून की काय आता तू आलीस? त्या पुढे म्हणाल्या, इथून पुढे मी काहीही बोलणार नाही बायांनो. शेवटी मीच मूर्ख, कारण तुमच्या आईने उन्हात उभे राहूनच हे केस पिकवलेत ना. नकळतपणे मीनाताईंच्या डोळ्यात पाणी आले, कारण त्यांच्याशी असे कोणी वागलेले बोललेले त्यांना अजिबात आवडायचे नाही. प्रत्येक वेळी सण आला आणि अंजलीने माहेरी जायचे ठरवले की मीनाताईंचे हे असे वागणे ठरलेले असायचे. त्यांच्या ह्या अशा वागण्याला घरातील सर्वजणच आता कंटाळले होते. थोडक्यात घरात त्यांची दहशत होती. कोणी त्यांना विरोध केलेला त्यांना पटायचे नाही, त्यामुळे कोणी विशेष करून त्यांच्या नादी लागतच नव्हते. पण त्यामुळे त्यांना त्यांची चूक देखील समजत नव्हती. आज प्रगतीने मात्र जे होईल ते होईल असा विचार करून एकदाचा काय तो सोक्षमोक्ष लावायचा असे ठरवले आणि ते करूनही दाखवले. पण त्यामुळे मीनाताई मात्र मनातून खूपच दुखावल्या गेल्या. ज्यांना आज लहानाचे मोठे केले त्याच आज मला अशा उलट बोलत आहेत. त्यापेक्षा माझी सून परवडली. कितीही रागराग करा तिचा, तरी एका शब्दाने कधी उलट बोलत नाही. विचार करता करता मीनाताईंच्या मनात एक गोष्ट आली. खरंच मी समजते तितकी अंजली वाईट नाहीये. मी खूपच वाईट वागते तिच्यासोबत, पण ती मात्र तिचे कर्तव्य बजावत राहते नेहमी. मी ती माहेरी जाणार म्हटले की माझ्या मनात धडकी भरते. तिची आता इतकी सवय झाली आहे ना मला की तिच्याशिवाय मी एकटी काहीच करू शकत नाही असे वाटत राहते आणि तिच्या घरात नसण्याची मी कल्पना करू शकत नाही. म्हणून मग दरवेळी माझ्याकडून ह्या अशा चुका होत असतात. पण प्रगतीमुळेच आज याची निदान जाणीव तरी झाली मला. सासू कधीच सुनेची आई होऊ शकत नाही हे मान्य आहे, कारण आईची जागा दुसरे कोणी घेऊ शकत नाही हेही तितकेच खरे आहे. पण मी आता ठरवले आहे की मी अंजलीची आई बनण्याचा प्रयत्न जरी नाही केला तरी तिची मैत्रीण बनण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आज पहिल्यांदा मीनाताईंनी सुनेला मनापासून माहेरी पाठवले. मनातील आनंद त्यांनी बोलून जरी दाखवला नाही तरी त्यांच्या वागणुकीतून प्रत्यक्ष दिसत होता. इतक्या वर्षातून आज पहिल्यांदा अंजलीला सासूच्या वागण्यातील बदल जाणवत होता. भावासोबत आनंदाने ती माहेरी गेली. मीनाताईंनी दोन्ही मुलांनाही तिच्यासोबत पाठवले. यावेळी पहिल्यांदा अंजलीचा सासरी येण्याचा दिवस निश्चित नव्हता, कारण मीनाताईंनी जाणून बुजून ह्या ह्या दिवशी हजर हो असे सांगितले नव्हते. दोन्ही नणंदांमुळेच आज त्यांच्या वहिनीचे माहेरपण आनंदाने सजले होते. माहेरी गेल्यावर फक्त सासरचा विचार करणारी अंजली ह्यावेळी मात्र माहेरवाशीण म्हणून आनंदाने मिरवत होती. अंजली मात्र माहेरच्या गोकुळात आज मनापासून रमली होती. शेवटी लेकींशिवाय माहेर असले तरी सुनेशिवाय त्याला पूर्णत्व प्राप्त होत नाही, कारण ती देखील कोणाची तरी लेकच असते, बरोबर ना?
तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नव्यानवीन कथा ऐकण्यासाठी प्रज्ञा मराठी स्टोरीजला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.